नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्व सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पराभूतांना कोणत्याही अटी घालता येत नाहीत. ज्यांनी त्यांना जिंकलेलं आहे त्यांच्या पाठीमागून फरफटत जाणं एवढंच त्यांच्या हाती असतं. आज एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या दोघांचीही जवळपास अशीच स्थिती आहे, लक्षात ठेवा. दोघांनाही काही बोलता येत नाही. एकनाथ शिंदे साहेब, विचार करा, शिवसेनेतून जून दोन हजार बावीसमध्ये बाहेर पडले. कसे बाहेर पडलेत? आनंदानं बाहेर पडलेत. पहिला पी एला अटक केली आणि तपास यंत्रणांच्याकडून यांना अटक होणार आहे म्हटल्यानंतर ते बाहेर पडलेत. चाळीस आमदार घेऊन फोडायला सांगितले, इतके इतके फोडा, जेवढे शक्य आहे तेवढे चाळीस जण फोडले. पहिलं रिवॉर्ड म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं इतकंच. त्यामुळे ते फार ते आमच्या डोसक्यावर बसू नका असं ते हेच देत आहेत. अजितदादा कसे बाहेर पडले बघा, राष्ट्रवादी त्यांनी कशी फोड त्यांना फोडायला सांगितले आणि ते कसे फुटले बाहेर. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्यावर सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला. मला वाटते तिसऱ्या दिवशी ते बाहेर पडले. चाळीस आमदार तेही घेऊन बाहेर पडले. आम्ही तुमच्याकडे हजर आहोत, तुम्ही आमच्या काय, तुम्ही आमचे मायबाप, दोघे जणही म्हणायला लागले. <clears throat> त्यामुळं आता जे मंत्रिमंडळ विस्तार आणि मुख्यमंत्री पदाचं थोडंसं नाट्य जे झालं, तसं ते सगळं बी जे पीनं मोठेपणानं घेतलं म्हणून. हो अगदी, नाहीतर तसं त्यांना आलेले स्वतः आलेले जी त्यांचे स्वतःचे आमदार जे निवडून आले ते बघतात त्यांना हे असं काही करायची गरज नाही. दादाने झटकन खाली शस्त्र ठेवले आणि सांगितलं, मी पहिला शपथविधी घेणार. त्याचा फायदाही त्यांना लगेच झाला. तपास यंत्रणांनी, इन्कम टॅक्सनी त्यांच्यावर त्यांच्या चार कंपन्यांच्यावरती एक हजार कोटीपेक्षा जास्त रकमेच्या ज्या केसेस घातल्या होत्या त्या सगळ्या माघार घेतल्या गेल्या. खुश झाले, संपलं त्यांचं काम. त्यामुळे आता इथून पुढं जे ते देतील ते घेत घ्यायचं आहे, ह्याच्या व्यतिरिक्त ते काहीच सांगू शकणार आणि ते तसं काहीही करतील असं नाही. एकनाथ शिंदे साहेब नाराज आहेत, दिल्लीला गेले नाहीत, अमित शहा साहेबांना भेटले नाहीत, सारख्या पे बातम्या येत आहेत. त्यांना अमुक एवढेच मंत्रिपद मिळणार, त्यांना तमुक एवढेच मंत्री मिळणार. अहो, जे देतील तेवढी मंत्रिपदं यांनी घ्यायची आहेत दोघांनी पण. मला असं वाटतंय शिंदे साहेबांना दहा अकरा मंत्रिपदं मिळतील आणि अजितदादांना आठ ते नऊ मंत्रिपदं मिळतील.
आणि एकनाथ शिंदेना माहिती आहे साहेबांना की दिल्लीला जाऊन याच्यामध्ये काहीही फरक पडणार नाही, तेवढ्याच त्याच्यापेक्षा आपण मुंबईतच राहिलेलं सगळ्यात चांगलं. तेवढ्यात शिंदेसाहेब नाराज आहेत अशा दोन चार दिवस बातम्या तरी चालतील. सुरुवातीला त्यांनी मुख्यमंत्रीपद मागून बघितलं, त्यासाठी हटून बसले. पण ज्या वेळेला त्यांना समजलं की हे आता आपल्या हाताबाहेरचं आहे, हे आपल्याला काही ऐकणार नाहीत आणि आपल्या परस्पर मंत्रिमंडळाची शपथविधी होते असं म्हटल्यानंतर तीन तास आधी स्वतःहून हजर झाले. सी एम पदाची गोष्टच बाजूला ठेवली. आता मग गृहमंत्रीपद पाहिजे. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, गृह या राज्यातील असं नाही, संपूर्ण देशातच प्रत्येक राज्यात एक सात मंत्रिपदं महत्त्वाची असतात, ज्यांना आपण मलईदार म्हणतात. म्हणजे ज्या खात्यातून म्हणजे दैनिकातून बातम्या वगैरे ज्या येतात ना, त्याच्यात ती मलईदार खाती म्हणतात. त्याच्यामध्ये गृह आहे, महसूल आहे, नगररचना आहे, अर्थ आहे, सार्वजनिक बांधकाम आहे, पाटबंधारे आहे आणि ऊर्जा आणि ग्रामीण विकास. आठ मंत्रिपद आहेत. ही महत्त्वाची मंत्रिपद आहेत की जे शासन चालवतात आणि बाकीची मग सगळी मंत्रिपदं आहेतच. आता मी आपल्याला काय सुचवतो बघा, मी पहिलाच सांगितलंय की देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपकारावरती यांना मंत्रिपद मिळणार आहे. दिल्लीला गेले म्हणून फार दोन चार एकदम वाढवून मिळतील वगैरे असं अजितदादांच्या बाबतीत काहीही घडणार नाही. उलट फक्त ते वातावरण चांगलं होईल. तुम्ही एवढी देता, बर ठीक आहे ठीक आहे द्या, आम्ही निघालो, एवढंच घडेल. परवा दिल्लीवारीमध्ये अमित शहा साहेबांनी त्यांची भेटही घेतली नाही, तर ते नंतर येऊन सांगायला लागले आम्ही त्यासाठी गेलोच नव्हतो. विषयच मिटला, बंद. आत्ता जरी ते दिल्लीला गेलेले असले, फक्त देवेंद्र फडणवीस साहेब या या माणसांना मी यादी घेऊन आलोय, यांना मी मंत्री करणार आहे, यांना ही ही खाती देणार, हे फक्त सांगणार. आणि मग त्याप्रमाणे अजितदादांनी ऐकायचं, त्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांनी ऐकायचं. खरं तर एकूण त्रेचाळीस मंत्रिपदं आहेत मुख्यमंत्रीपद धरून, तीन ऑलरेडी गेलेत, दोन बिनखात्याचे उपमुख्यमंत्री आहेत. कारण जोपर्यंत त्यांना ॲक्च्युअली उपमुख्यमंत्री असं पद घटनेत नमूद नाही आणि त्यांना कुठलीही खाती आतापर्यंत वाटण्यात आले नाहीत, मी ते उपमुख्यमंत्री, त्यांना काहीही अधिकार तसे नाही आहेत. <clears throat> आणि असं चर्चेला जात आहे.
की वीस खाती भाजप ठेवेल, दहा ते बारा खाती एकनाथ शिंदे साहेबांना मिळतील मॅक्झिमम, हे सगळं मॅक्झिमम बोलायला, आठ ते दहा खाती अजितदादांना मिळतील. अजितदादा जास्त मंत्रिपद मागायच्या कोणत्याही फंदात पडतील असं वाटत नाही. त्यांनी शस्त्र खाली ठेवलेलं आहे. परवा त्यांनी शपथविधीच्या आधीच सांगितलं, ह्यांचं काय मला माहीत नाही, म्हणजे एकनाथ शिंदे साहेब माझा मंत्रिमंडळात शपथविधी घ्या, मी बाबा तयार आहे. लगेच त्याचा फायदा झाला. तपास यंत्रणांनी त्यांच्या चार कंपन्यांच्या वरती जे एक हजार कोटीपेक्षा जास्त मालमत्तेचा जो केस घातली होती विड्रॉ करून टाकलं. म्हणजे त्यांचा व्यक्तिगत फायदा प्रचंड झाला आहे. आता कसं आहे, एकनाथ शिंदे साहेब ते पण फार काळ वाट बघणार नाहीत. त्यांच्या जे सगळे सदस्य आहेत त्यांच्याबरोबरचे, त्यांना असं वाटता कामा नये की लगेच हे शरण गेले आणि यांचा बाळू झाला असं वाटता कामा नये. एवढ्यासाठी ते थोडंसं अडवून बसलेत असाच त्याचा अर्थ आहे. विचार करतायत आपल्या वाट्याला जे दहा अकरा मंत्रिपदं येतील त्याच्यावरती एवढे सगळे सत्तावन्न जण जे तीन तीन वेळा निवडून आलेत ही काय खुश होणार नाहीत, हे कधीतरी एकदम पळून जातील. आपल्याबरोबर पळून आले तसे दुसऱ्याबरोबर पळून जातील. काय करायचं? त्याने एक म्हणजे मार्ग काढलाय, अडीच अडीच वर्ष <clears throat> मंत्री वाटायचे, मंत्रिपद वाटायचे. पण मित्रो, त्याला सुद्धा बरेच जण तयार होणार नाहीत हे त्यांनाही माहिती आहे. मी द पाच वर्ष मंत्री राहणार असं म्हणणाऱ्यांची संख्या बरीच मोठी असेल. दुसरं, एखाद्याला म म्हणजे त्याचं रेकॉर्ड खराब आहे त्याला मी मंत्री करणार नाही असंही ते म्हणू शकत नाहीत, हेही लक्षात घ्या. म्हणजे <clears throat> आमदारांना थोपवण्यासाठी आता ते मुंबईतच राहिलेत असं जे बोललं जात आहे ते खरं आहे. कारण <clears throat> मी नाराज आहे एवढी तरी म्हणजे आपला नेता हा नाराज आहे आणि काय बघा ते मुंबईला दिल्लीला सुद्धा गेले नाहीत, अशा पद्धतीची चर्चा तरी निदान त्या माध्यमातून होईल, एवढ्यासाठी गेले नसावे. एकूण शिंदे साहेब असतील काय किंवा अजितदादा असेल काय, त्यांना त्यांच्याबरोबरचे आमदार राखण्यामध्ये भविष्यकाळ अत्यंत कठीण आहे. भारतीय जनता पार्टी जे देईल त्याच्यावर समाधान मानावं लागेल. नाराजी व्हाल आणि काहीतरी उलटं करायचं तर लगेच बाहेरचा रस्ता दाखवतील. त्यामुळं आत्ता गृहमंत्रीपद आम्हाला पाहिजे, गृहमंत्रीपद हे भास भाजपकडेच राहणार. माझं मला असं वाटतंय ते सांगतो, गृहमंत्री, नगरविकास, अर्थ खातं किंवा वित्त आपण त्याला म्हणू, आणि ग्रामविकास ही प्रमुख चार खाती भारतीय जनता पार्टीकडेच राहतील अशी शक्यता आहे. आणि मग इतर जी काही खाती असतील, शिंदे साहेबांना गृह मिळणार नाही आणि नगरविकास सुद्धा देण्याची शक्यता कमी आहे असं मला वाटतंय. सार्वजनिक बांधकाम मिळेल, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, ऊर्जा ही जी खाती आहेत ही खाती ह्या दोघांच्याकडं यातलं वाटली जातील. पण प्रमुख ही जी चार खाती आहेत त्याच्यामध्ये गृह, होम, नगररचना, अर्थ आणि ग्रामीण विकास ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टीकडेच राहतील असं मला वाटतं. आणि इतर खात्यांचं वाटप होईल. इथं नाराजीला किंमत नाही. येत असाल तर बरोबर, नसेल म्हणजे तुमच्या बरोबर किंवा तुमच्याशिवाय असाच मामला असेल हे लक्षात घ्या. त्यामुळं मला मलईदार खाती पाहिजे वगैरे जो हट्ट असेल त्या हट्टाला इथं काहीही विचारलं जाणार नाही. मलईदार म्हणजे काय हो? मलईदार म्हणजे अधिकार जास्त आहेत, हक्क जास्त आहेत, रुबाब आहे, ज्या खात्यातून पैसा मिळतो, हा ओपन ऑन ऑन मनी पैसे मिळतात असे खाते. मग ही सगळी प्रमुख खाती जी असतील ना हे भारतीय जनता पार्टी आणि त्यातही नगरविकाससारखं खातं, गृह गृह विक होम डिपार्टमेंट किंवा गृह खातं हे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबच स्वतःकडे ठेवतील. त्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खाते वाटप हा जो काही प्रकार आपण म्हणतो हा म्हणतो म्हणजे राज्याची सगळी सूत्र ही एकूण भारतीय जनता पार्टी आणि आपल्याच हातात राहतील याचा बरोबर बंदोबस्त देवेंद्र फडणवीस साहेब करतील. तेही चौदा तारखेला म्हणजे उशिरात उशिरा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. या दोघांना सुद्धा म्हणजे उपमुख्यमंत्रीपद जे घटनात्मक नाही, आता ते कुठल्याही खात्याचे मंत्री नाहीत, या दोघांना सुद्धा त्यांना व्यक्तिगत कुठली खाती मिळतात हे सुद्धा त्याच वेळेला समजेल. मित्रांनो, हिवाळी अधिवेशनाच्या आधी हा शपथविधी होण्याची गरज आहे म्हणून तो तसा होतोय, अन्यथा आणखी काही दिवस लांबवलं असतं. भारतीय जनता पार्टीला या दोघांना राखणे किंवा या दोघांचे पक्ष वाढवणे ही त्यांची गरज नाही हे लक्षात ठेवायचं. ही गरज ह्या दोघांचीच आहे की आपल्याबरोबर आलेले माणसांना आपण राखायचं आहे.
आणि मग ते कसं राखायचं का हे त्यांचं त्यांनी तारेवरची कसरत करावी. त्याला तुम्ही भारतीय जनता पार्टीला जबाबदार धरायचं नाही. एकंदरीत हे मन हा जो मंत्रिमंडळ विस्तार आहे, या मंत्रिमंडळ विस्तारानं काय जर घडणार असेल तर प्रमुख प्रमुख खाती जी आहेत ती भारतीय जनता पार्टीला आणि त्यातही देवेंद्र फडणवीस साहेब स्वतःकडे राखतील एवढंच मला असं वाटतंय. बाकी मग इतर जी किरकोळ खाती असतील ती खाती वाटप केली जातील आणि त्यातली काही प्रमुख भारतीय जनता पार्टीकडे जातील. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो या ठिकाणी, चौदा ते एकोणीसच्या दरम्यान <clears throat> Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत. या काळात त्यांनी केलेला कारभार हा आपण जवळून बघितला आहे. मी त्याचा मी त्याचं असेसमेंट केलं आहे, आकलन केलेलं आहे आणि मी तो तपासला आहे. त्यानुसार ते या नवीन मंत्रिमंडळ आपल्याच मंत्रिमंडळावर बरोबर कसे वागतील ह्याची मी मित्र स्वतंत्र पोस्ट करणार आहे. आवर्जून ती ऐका आणि आपल्याच मंत्रिमंडळातील जर काही लोक मित्र असतील तर त्यांना ती आवर्जून द्या, त्यांना सुद्धा ती मार्गदर्शक ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद. माझी पोस्ट आपण याच्यावर कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.